रात्रीपासून mumbai मध्ये मुसळधार पावसाची हजेरी, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं, तर हवामान खात्याकडून पावसाचा red alert जारी. mumbai तील विद्याविहार ते सायन रेल्वे रुळांवर पावसाचं पाणी, पाऊस कमी झाल्यानं पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात, लोकलची वाहतूक वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं. mumbai त मुसळधार पावसाची हजेरी, पावसामुळे कुर्ला आणि विद्याविहार दरम्यान रुळांवर पाणी साचलं, मुसळधार पावसामुळे रेल्वेची वाहतूक मंदावली. mumbai मध्ये टिळकनगर ते कुर्ला दरम्यानच्या रेल्वे रुळावर पाणी साचलं, लोकल वाहतूक धीम्या गतीनं सध्या सुरू आहे. mumbai मध्ये काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप, साचलेल्या पाण्यामुळे चुनाभट्टीकडून सायनच्या दिशेनं जाणारी वाहतूकही खोळंबली. mumbai मध्ये दादरच्या किंग सर्कल परिसरात पाणी, काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलं, पाऊस असाच सुरू राहिल्यास रस्ते वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. mumbai तील vikhroli मध्ये मुसळधार पावसामुळे दरड कोसळली, पार्क साईड भागामध्ये दरड कोसळून दोघांचा मृत्यू, जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार. dombivli पश्चिमच्या गुप्ते रोडवरील पंचेचाळीस वर्ष जुनी इमारत खचली, इमारतीला भेगा पडल्यानं रहिवाशांनी तातडीनं इमारत खाली केली, मोठा अनर्थ टळला. उत्तर ratnagiri मध्ये पावसाचा जोर वाढला, chiplun मधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात रस्ता पाण्याखाली, सखल भागात पाणी साचलं. ratnagiri तील chiplun गुहागर मार्गावरच्या रामपूर इथे घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक बंद होती, स्थानिकांच्या प्रयत्नांनी दरड बाजूला करण्यात यश, chiplun सह परिसरात पावसाचा जोर वाढला. मुसळधार पावसामुळे ratnagiri च्या sangameshwar मधील गड नदीला पूर, पुराचं पाणी माखजन बाजारपेठेमध्ये शिरलं, सतत भरणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे व्यापाऱ्यांचं मात्र मोठं नुकसान. sindhudurg जिल्ह्याला रात्रभर मुसळधार पावसाची हजेरी, त्यामुळे मासेमारी करणाऱ्या बांधवांना खोल समुद्रात जाऊ नये असे प्रशासनाचा आदेश. जिल्ह्यामध्ये आज येलो तर पुढील दोन दिवस orange alert जारी. sindhudurg जिल्ह्याला रात्रभर मुसळधार पावसानं झोडपलं, मासेमारी करणाऱ्या बांधवांना खोल समुद्रात न जाण्याचं आवाहन. जिल्ह्यामध्ये आज येलो तर पुढील दोन दिवस पावसाचा orange alert. वाशिम जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली असून या पावसामुळे जिल्ह्यातील धरण प्रकल्प प्रभावित झाले. नांदेडमध्ये नागरिकांच्या पाण्यातून बैलगाड्या घेऊन प्रवास, ग्रामस्थांना ओढ्याच्या पुरातून मार्ग काढावा लागतोय. या घटनेचा व्हिडिओ बनवत स्वतः गावकऱ्यांनी प्रशासनाला रस्त्याची सोय करण्याची मागणी केली. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी, पावसामुळे तालुक्यात शेती पिकांचं प्रचंड नुकसान. चांदूर बाजार तालुक्यात अनेक गावात ढगफुटी सदृश पाऊस, संत्र पिकांना मोठा फटका, शेतकरी हवालदिल.
हिंगोलीमध्ये मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान, सोयाबीन, कापूस, हळद पिकाला मोठा फटका, सोयाबीनचं पीक पूर्णतः जमीनदोस्त. सोलापूर जिल्ह्यात मागच्या पाच ते सहा दिवसात मुसळधार पावसाची हजेरी, जिल्ह्यातील नदी नाले प्रवाहित. मुसळधार पावसामुळे रानमसले खुनेश्वर पूल पाण्याखाली. कोल्हापुरातील राधानगरी धरणाचे स्वयंचलित दोन दरवाजे उघडले, भोगावती नदी काठावर असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा, घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढला. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागात पावसाची हजेरी, मुरुमखेडा, बनगाव, कुबेर, गेवराई, लाहुकी यासह अन्य भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची तारांबळ.